खासदार आपल्या नवनिर्वाचित स्मिताताई वाघ, आमदार राजूमामा भोळे, आमदार चंद्रकांत पाटील, आमदार लताताई सोनवणे, आमदार मंगेशदादा चव्हाण, चंद्रकांत सोनावणे, चंदूभाई रघुवंशी, निलेश पाटील, अमोल चिमणराव पाटील, उज्ज्वला बेंडाळे, अमोल जावळे, सतीश महाले, करीम सालार आणि गरुड आणि व्यासपीठावरील संस्थांचे संस्थाचालक आणि उपस्थित सर्व, आपल्या कार्यक्रमाला उशीर झाला असला तरीसुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्व संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक आणि बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांनाच मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन की खऱ्या अर्थाने शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आता सव्वीस तारखेला आली, अगदी चार तीन चार दिवसावर येऊन ठेपलेली आहे. मला नाशिकला देखील जी सभा झाली त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर संस्थाचालक होते, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आपले मतदार मोठ्या प्रमाणावर होते. अहिल्यादेवी नगर आपलं तिकडे मोठ्या प्रमाणावर विखे पाटलांच्या मतदारसंघामध्ये म्हणजे पालकमंत्री असलेल्या सर्व भागात तिकडे मोठ्या प्रमाणावर लोक आले होते आणि सगळ्यांनीच एक उत्साहामध्ये किशोर दराडे यांना आपले आशीर्वाद दिले, पाठिंबा दिला. यावरून मी आपल्याला एवढं खात्रीने सांगू शकतो, हे सगळी जी काही तयारी आहे, आपल्या सगळ्यांची उपस्थिती आहे, ही किशोर दराडे यांना जिंकून आणणारी आहे, अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं म्हणजे आज आपण किशोर दराडे यांच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांनी अनेक प्रश्नांना वाचा फोडलेली आहे. खरं म्हणजे ही निवडणूक जी आहे शिक्षकांची आणि शिक्षक याचं जे काय आदराचं स्थान आहे ते आईवडिलांनंतर शिक्षकाचं स्थान आहे. आपल्या प्रत्येकाचे, आपण कोणी मुख्यमंत्री असो, मंत्री असो, आमदार असो आणि नाही तर सर्वसामान्य कार्यकर्ता असो, शिक्षकाचं स्थान जे आहे अतिशय आदराचं आहे. कारण शिक्षक आपली भावी पिढी घडवतो, त्याच्यावर संस्कार घडवतो, त्याला आकार देण्याचं काम करतो आणि तीच आपली ही देशाची तरुण पिढी घडवण्याचं काम शिक्षक करत असतो. आणि म्हणून शिक्षक जेव्हा आपलं विद्यादानाचं काम करतो त्यावेळेस त्याच्याही काही अपेक्षा असतात, त्यांचेही काही प्रश्न असतात आणि म्हणून मग ते सोडवणं हे शासनकर्त्यांचं काम असतं. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा जुन्या पेन्शनचा विषय आला, ते जुने पेन्शन मिळेल असं कोणालाही वाटलं नव्हतं, कोणी देईल असंही वाटलं नव्हतं. परंतु जेव्हा संप झाला, महाराष्ट्रात सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक संपावर गेल्यानंतर मी जेव्हा त्यांना बोलावलं, प्रतिनिधींना, प्रमुखांना, आणि त्यांना मी एकच सांगितलं की याच्यामध्ये आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि मार्ग काढत असताना शेवटी सरकारचा हा जो काही गाडा आहे हा डोलाराही चालला पाहिजे आणि आपल्या ज्या काही कमिटेड ज्या काही गोष्टी आहेत, जो खर्च आहे तोही भागवला पाहिजे, प्रकल्पही झाले पाहिजे, सर्वसामान्य लोकांच्या योजनाही सुरू राहिल्या पाहिजे आणि आपल्या कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना देखील न्याय मिळाला पाहिजे. आणि असं सांगितल्यानंतर त्यांनी माझ्या शब्दावर विश्वास ठेवला आणि संप मागे घेतला. त्यावेळची परिस्थिती आपल्याला माहीत आहे, फार परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये अतिशय तशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली, त्याचे आपण सगळे साक्षीदार आहोत. परंतु मग संप मागे घेत असताना त्यांनी मला सांगितलं, मुख्यमंत्री महोदय, तुमच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे आणि आम्हाला माहीत आहे तुम्ही एकदा बोललात की ते देणार, शब्द पाळणार.
Very good. आम्हाला जे पाहिजे तेच पाहिजे. Thank you, thank you. Very good. आम्हाला जे पाहिजे तेच पाहिजे. Thank you.